विधानसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या काही टप्प्यामध्ये आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये आपण आता आहोत. धाराशिव जिल्ह्यातील उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी गुलाल उधळलेला आहे. काय सांगाल आज उद्धव ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आपण गुलाल उधळलेला आहे, काय
आमच्या आमच्यासाठी आणि धाराशिव जिल्ह्याच्या सर्व कार्यकर्त्यासाठी आनंदाचा क्षण आहे. आणि आमचे जे चालू चालू जे आमदार आहेत, गेल्या पाच वर्षात बी आमदार ते कैलास पाटीलच होते आणि पुढच्या पुढच्या पंधरा वर्षासाठी सुद्धा कैलास पाटीलच आमदार राहतील. आणि
आता किती फेऱ्या झालेल्या आहेत आणि किती मताधिक्य मिळालेलं आहे कैलास दादा यांना
आता वीस वीस फेरे झालेले आहेत.
आणि कसा जल्लोष राहणार आहे इथून पुढे आता काय?
इथून पुढचा जल्लोष ही अगदी छत्रपती शिवाजी महाराजाला हार घालून इकडं मस्जिदमध्ये, दर्गा रोड ह्या सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा असा अजेंडा आहे. सर्व धर्म समभाव ही धरून चाललेली सध्याची राजनीती आहे. भारतीय जनता पार्टीसारख्या जातीय तणाव निर्माण करून मतं गोळा करणे ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विजन असं आहे की आपल्या पक्षाला कार्यकर्ता जातपात बघितली जात नाही. सर्व हिंदू मुस्लिम सगळे कार्यकर्ते, हिंदू मुस्लिम सगळ्या जाती धर्माच्या कार्यकर्त्याला घेऊन चालणारा हा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे.
ठीक आहे.
त्यामुळे आम्हाला पुढे भविष्यात आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागतील, पंचायत समितीच्या लागतील, त्या सुद्धा निवडणुका आम्ही अगदी जल्लोषात निवडून आणण्याचा आमचा मानस आहे. आणि या
एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र बघितलं तर महाविकास आघाडी कुठेतरी पिछाडीवर पडलेली दिसते आणि महायुती आघाडीवरती आहे. महायुतीच्या अनेक जागा निवडून येत आहेत, परंतु धाराशिव जिल्ह्यापुरता विचार केला, परंतु महाराष्ट्राचा जर विचार केला तर महायुती आघाडीवरती दिसत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
कारण लबाड लबाड बोलून मोदी सरकारनं सगळे खोटी आश्वासनं देऊन महाराष्ट्रातल्या जनतेची फसवणूक केलेली असल्यामुळं आणि smart city, make in India, पंधरा लाख ही ज्या अशा घोषणा त्यांच्या चुकीच्या असतात, त्या घोषणेला बळी पडून हा जनतेचा आणि लाडक्या बहिणीसारख्या ह्या मुद्द्यावर थोडा महिला वर्ग त्यांच्याकडे कन्वर्ट झाल्यामुळं आम्ही थोडं कमी पडलो.
हा हा
आता आम्ही धाराशिव जिल्ह्यात प्रचार करताना आम्ही व्यवस्थितरित्या प्रचार केल्यामुळं आमचे धाराशिवचे तीन आमदार तर फिक्स निवडून येणार आहेत उद्धव साहेबाचे.
हा हा किती मताधिक्य मिळालेलं आहे कैलास पाटील यांना? किती मत किती मताची आघाडी आहे आतापर्यंत?
काय आतापर्यंत वीस हजार
भाजप सरकार केलं आहे जीएसटी लावून.
एकशे छप्पन काही तरी आताची चालू आघाडी आहे.
भाजप सरकार तर.
पंचवीस ते.
आणखी देखील आणखी देखील काही बोलणार आहेत, काय सांगाल आज कैलासदादा पाटील यांच्या घरी आपण गुलाल उधळलेला आहे, कशी भावना आहेत, काय भावना?
हमसी भावना सर्व जाति सर्व सर्व समाज को लेके चलने वाले कैलाश दादा पाटिल, इनकी मोहब्बत में जो है तो यहाँ पर पूरा जल्लोष जमा हुआ है।